So hello guys, welcome back to my new blog. तर काय आज मी आलेलो आमच्या जवळ एक नर्सरी आहे, तिकडे इकडे फुलांची नर्सरी तुम्ही पाहू शकता. विविध प्रकारची फुलं इकडे आहेत बघा, पाहू शकता इकडची नर्सरी. मी इकडे फुलं बघायला आलेलो. मला इकडे सर्व प्रकारची फुलं भेटणार बघा. हे जास्वंदीचं झाड आहे, हे सर्व तुम्ही पाहू शकता. ही चाफ्याची झाडं आहे, फुलं सुद्धा लागली आहेत इकडे बघा. बघा इकडे गुलाब पण आहेत, लाल गुलाब आहे, गुलाबी आहे, सफेद गुलाब पण आहे. सो गाईस ही नर्सरी जी आहे ती फुलांची पण आहे आणि आंब्यांची पण झाडं भेटतात सर्व प्रकारची. मी आज तुम्हाला फुलांची आणि झाडं दाखवतो, फळ झाडं आणि मग मग दाखवतो. पाहू शकतो मी इकडे फुल झाडं लावलेली आहेत इकडे. तर काय इकडे फुल झाडांची खरेदी विक्री पूर्ण चालू असते, तुम्ही येऊन इकडून होते घेऊन जाऊ शकता.
माझं नाव देवेंद्र आंगचेकर. माझी नर्सरी रामघाट रोड वेंगुर्ला येथे आहे. माझ्या नर्सरीचं नाव लक्ष्मी नर्सरी. आमच्या इथे सर्व प्रकारची झाडं मिळतात. म्हणजे एक आमचं एक स्लोगनच म्हटलं तरी चालेल की मागाल ते मिळेल.
तर काका तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला या फुलाबद्दल माहिती सांगा थोडी.
हा रेड मुसांडा आहे.
हं.
ह्याच्यामध्ये अजून पण व्हरायटी येतात.
हं.
ह्याच्यामध्ये सफेद मुसांडा आहे, येलो मुसांडा आहे.
हं. हं.
या तीन व्हरायटी आमच्याकडे मिळतात.
हं.
ही रतन अबोली आहे, ह्याला गोयची अबोली पण म्हणतात. ही जास्त गोव्यामध्ये फेमस आहे. ही आमच्या इथे उपलब्ध आहे. जास्वंदी पण मध्ये पण विविध व्हरायटी आहेत, त्यापैकी ही एक आहे. ही एक ॲडिनम म्हणून फुलझाडांची व्हरायटी आहे. ह्याच्यामध्ये अनेक प्रकारची फुलझाडे आहेत, त्यापैकी ही एक. कमळमध्ये दोन व्हरायटी आहेत, त्यापैकी हा निळा कृष्ण कमळ. चाफ्याची व्हरायटी आहे.
ह्याच्यामध्ये एक लाल पण चाफा आहे, त्याला स्मेल असतो, सुगंध येतो त्याचा. ही एक गुलाबाची चांगली व्हरायटी आहे. ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे कलर मिळतात. ही बंचमध्ये फुलत राहते. मिनिचर गुलाब आहे ते.
सो गाईस, इकडे अजून पण गुलाबाचे प्रकार आहे, पाहू शकतो मी. पिवळा कलर आहे, सफेद सुद्धा आहे. हा.
हा कणेरमध्ये एक प्रकार आहे, पिंक कलरचा आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये लाल कलर येतो, पांढरा कलर येतो आणि पिवळा पण कलरमध्ये येतो. ही एक सोनचाफ्याची बारमासी म्हणून जात आहे. ते पिवळ्या पिवळ्या कलरचं फूल आहे ते बघा, सध्या कळीने बहरलेलं आहे. हे विविध प्रकारचे हँगिंगमध्ये आहेत, जे आपण आपल्या घराकडे पण लावू शकतो, जेणेकरून आपलं घर सुशोभित वाटेल. ही कापूरची झाडं आहेत, भीमसेन कापूर. त्याचा रेट आहे पाचशे रुपये. ही बघा, ही बघितलं तर त्याची हाईटच बघा, आता सहा फुटापर्यंत आहे आणि भरपूर हेल्दी झाडं आहेत ती. बघा, छानपैकी बहर आला आहे तिला. बोगनवेला. ही बकुळची झाडं आहेत, याला आपल्या गावठी भाषेत ओवळीची झाडं म्हणतात. हा, याचं पाचशे रुपये रेट आहे. ही मोठी आहेत कलम बऱ्यापैकी आणि जोड कलम आहे ते.